ल, व, र, य, ह, ओ. बघा, हे त्या काही उच्चार मी केले. आता तुम्हाला मी याचं सांगतो. ज्यावेळी आपण पाठीचा कणा ताट ठेवून बसतो, जिथं पाठीचा कणा स्टार्ट होतो त्याला मूलाधार चक्र म्हणतात आणि तिथला उच्चार आहे ल. ज्यावेळी आपण स्वरामध्ये ल म्हणतो आणि त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करतो त्यावेळी मूलाधार चक्र जागृत व्हायला सुरुवात होते. आणि असं आपण अनेक दिवस केलं की मूलाधार चक्र जागृत होतं आणि तिथून एक विद्युत पॉवरसारखी शक्ती संपूर्ण शरीरामध्ये वर चढायला सुरुवात होते. ती इतकी विद्युत पॉवरसारखी असते की शरीरामध्ये सर्व आनंद पसरत जातो, वर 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 आनंद पसरत येतो आणि तो असा दिव्य आनंद असतो की तो तिथं जागृत होतो. दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र, म्हणजे त्याच्यावर आपलं ज्या ठिकाणी लिंग असतं किंवा त्या ठिकाणी स्वाधिष्ठान, तिथलं अक्षर आहे व. आपण ज्यावेळी वचा उच्चार करतो व, मग त्या ठिकाणी आनंदाची विभूती जास्त होत असते. ते एक केंद्रच आहे समजा, ज्या ठिकाणी लहान मुलाचं पहिलं केंद्र असतं मुलाधार, जसं लहान मूल चॉकलेट दिलं तरी आनंदी होतं. दुसरं केंद्र असतं की तरुण वयात होतं की मुलग्याला मुलगी पसंत येते, मुलीला मुलगा पसंत येतो, म्हणजे ते केंद्र जागृत होतं, तिथलं अक्षर आहे व. तिसरं केंद्र आहे र, म्हणजे जे बेंबीमध्ये आहे. तिथं काय होतं की विश्वताची भावना येते, म्हणजे तिथला आनंद हा त्याच्यापेक्षा उंच प्रतीचा असतो. तो कीर्तनकार होऊ शकतो, प्रवचनकार होऊ शकतो, शिक्षक होऊ शकतो, अनेक मोठ्या पदावर असू शकतो आणि तिथला आनंद तो ग्रहण करीत असतो. म्हणून त्याला र हे अक्षर आहे तिथलं आणि त्याला मणिपूर चक्र म्हणतात. आणि मग तिचे त्याची देवता आहे विष्णू आणि हा आनंद होत असतो त्या ठिकाणी, हा त्याच्यापेक्षा जास्त असतो, म्हणून तिथलं अक्षर आहे र. आपण त्या ठिकाणी थांबायचं आणि रचा उच्चार करायचा. र त्याच्या पुढचं चक्र आहे अनाहत चक्र, म्हणजे जे छातीमध्ये असतं, तिथलं अक्षर आहे य आणि यचा उच्चार आपण त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करून रचा उच्चारण करायचं आहे. आणि ते विश्व म्हणजे कसं चक्र आहे, ते अनाहत चक्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व शक्ती, सर्व विश्व सामावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक दिव्य असं दातृत्व प्राप्त होतं, विशालत्व प्राप्त होतं. असं हे अनाहत चक्र आहे. त्याचं अक्षर आहे य. य. त्याच्यानंतर एक विशुद्ध चक्र आहे जे कंठाच्या ठिकाणी येतं, जिथं देह भान विसरायला लागतं, मी देह नव्हेच असं होऊ लागतं आणि तो एकदम दिव्यत्वाचा शांत साधू बनू शकतो, दिव्यत्वाची विभूती होऊ शकतो. सर्व त्याच्यामध्ये काही सामावलेलं असतं. तिथलं अक्षर आहे ह. हो. त्याच्यानंतर जे आपण कपाळामध्ये भस्म लावतो त्या ठिकाणी आत्मा राहतो, त्याला ओम हे अक्षर आहे आणि त्या ठिकाणी आज्ञाचक्र म्हणतात. तिथून संपूर्ण शरीराला, विश्वाला आज्ञा सुटत असतात आणि त्याला आज्ञाचक्र म्हणतात. आणि तिथून आपल्याला ओमचा उच्चार करत करत डोक्यावरच्या ठिकाणी जायचं, तिथे सहस्रार चक्र असतं. त्या ठिकाणी आपण पोचलं की एकदम संपूर्ण शरीरमय पिघळून आनंदामध्ये विलीन होतं आणि तोच दिव्य आनंद, सदानंद, मुक्तानंद, चिदानंद प्राप्त करायचा असेल तर आपल्याला ही सहा चक्र जागृत करावी लागतील आणि ती अशा रीतीने जागृत होतात. प्रत्येक चक्राचं अक्षर आहे आणि त्याचा जप त्या ठिकाणी थांबून जर जप केला तर आपल्याला त्याची अनुभूती येते. म्हणून आपण कपाळाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी भस्म लावतो त्या ठिकाणी आपण थांबन ओमचा जप करायचा आहे. ओ अशा रीतीनं प्रत्येक चक्राजवळ आपण थांबून जर 21-21 वेळा जर जप आपण केला त्या अक्षराचा तर आपल्याला चक्र निश्चित हे जागृत होतं आणि आपल्याला दिव्य आनंदाची अनुभूती येते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला एक योगी स्वरूप प्राप्त होतं, जो सदानंद, मुक्तानंद, चिदानंद, आत्मानंद आपल्याला प्राप्त होत असतो. हा सर्वांना व्हावा अशी प्रत्येक योग्याची अपेक्षा असते. म्हणून जे आपल्याला ज्ञान झालं ते सर्व जगाला सांगत असतात. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.